शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपलं सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ कापूस पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस पिकामध्ये अगदी सोप्या पद्धतीने किंवा कमी खर्चामध्ये आपण तण व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो, तण व्यवस्थापनाचे कोणकोणते पर्याय आहेत, कोणकोणती तणनाशकं आहेत, त्यांचं प्रमाण काय आहे, त्यांची नावं काय आहेत, ह्या सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका आणि व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तरच आमच्या व्हिडिओला लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाचा टिप्स, कापूस पिकामध्ये तणामुळे अन्नद्रव्य, पाणी, सूर्यप्रकाश, जागा यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा होते आणि जर आपण तण व्यवस्थापन योग्य वेळी नाही केलं तर मित्रांनो कापूस पिकामध्ये पंचेचाळीस ते पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत नुकसान झालेलं दिसून येतं, म्हणजे उत्पादनामध्ये घट झालेली दिसून येते. आता हे मी काही स्वतःच्या आकडे सांगत नाहीत, वेगवेगळ्या विद्यापीठाने याच्यावरती संशोधन केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. विशेषतः हंगामी पावसामुळे तणांचे प्रमाण वाढते आणि पेरणी, पाणी देणे अशा कामामध्ये अडथळा देखील येतो. कापूस हे तणांबद्दल अतिशय संवेदनशील पीक असून सुरुवातीच्या आठ आठवड्यापर्यंत आपल्याला म्हणजे साठ दिवसापर्यंत पीक तणमुक्त ठेवणे अतिशय गरजेचे आहे. ही माहिती अंडरलाईन करून ठेवा. बरेच शेतकरी म्हणतात की काय होतंय तण व्यवस्थापन थोडंसं पुढे मागे झालं तर, तण व्यवस्थापन इतकं महत्त्वाचं आहे. याच्यानंतर आपण पाहूया की तण व्यवस्थापनाच्या नेमक्या किती पद्धती आहेत कापूस पिकामध्ये. बघा, पहिली आहे मेकॅनिकल पद्धत, ज्याला आपण यांत्रिक पद्धत म्हणतो, आणि दुसरी पद्धत आहे ती म्हणजे रासायनिक पद्धत, ज्याला आपण तणनाशकांचा वापर म्हणतो. याच्यामध्ये प्री इमर्जन्स आहे आणि पोस्ट इमर्जन्स आहे, म्हणजे तण उगवण्यापूर्वी आणि तण उगवण्यानंतर आपण तणनाशकाचा वापर कसा करू शकतो. आता एक एक आपण स्टेप बाय स्टेप ह्या सर्व पद्धती कापूस पिकामध्ये पाहूया. पहिली पद्धत ती म्हणजे यांत्रिक पद्धत. बघा, कापूस पिकामध्ये तण नियंत्रणासाठी मुख्यत्वे कोळपणी, <clears throat> ज्याला बऱ्याच ठिकाणी डवरणी असं म्हणतात, किंवा खुरपणी केली जाते. खुरपणी किंवा डवरणी पहिली तुम्ही एकतर पंचवीस ते तिसाव्या दिवशी करायची आहे आणि दुसरी आपल्याला पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. एवढंच यांत्रिक पद्धतीने आपण तण व्यवस्थापन करू शकतो, याच्या पलीकडे यांत्रिकमध्ये काही करू शकत नाही. एकतर कोळपणी नसेल तर खुरपणी करा पंचवीस ते तीस तीस दिवसादरम्यान पहिली आणि पंचावन्न ते साठ दिवसादरम्यान दुसरी खुरपणी आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला तणनाशकांचा वापर करायचा नसेल, पण बऱ्याचदा काय होतं की मजूर मिळत नाहीत, खर्च जास्त वाढतो, वेळ जास्त लागतो किंवा पावसामुळे ते खुरपणी करणं जमत नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी आता डायरेक्ट त्या ठिकाणी तणनाशकांचा वापर केला जातो. त्या देखील त्याबद्दल देखील आपण सविस्तरमध्ये पाहणार आहोत. आता रासायनिकमध्ये जर डायरेक्ट आपण तणनाशकांचा वापर बघितला तर जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं, तण उगवणीपूर्वी एक पर्याय असतो आणि तण उगवणीनंतर एक असतो, ज्याला आपण प्री इमर्जन्स म्हणतो आणि पोस्ट इमर्जन्स म्हणतो. प्री इमर्जन्स म्हणजे बीजनाशक, तणाचं डायरेक्ट बीज मारलं जातं, आणि पोस्ट इमर्जन्स म्हणजे तण ज्यावेळेस दोन ते चार पानावरती असतं त्यावेळेस आपला आपण त्याचा बंदोबस्त करू शकतो.
मी वारंवार सांगत असतो, तण दोन ते तीन पानावरती असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं तण झाडासारखं वाढलेलं असतं मग तणनाशकाचा वापर करतात, असं करू नका. तणनाशकं ही फक्त या दोन ते तीन पानावरच्या अवस्थेमधील तणांनाच मारण्यासाठी बनलेले असतात. तुम्ही जर तण पुढे निघून गेलं तर ते तेवढं मरत नाही किंवा तुम्हाला तसे रिझल्ट मिळत नाही. आता बघा, उगवणीपूर्वी वापरासाठी मी तुम्हाला दोन पर्याय देतो. पहिला पर्याय म्हणजे पेंडामेथलिन सदोतीस पूर्णांक आठ टक्के सी एस घटक असलेलं तणनाशक आणि प्री इमर्जन्समध्येच दुसरा पर्याय आहे पेंडामेथलिन तीस टक्के ई सी फॉर्म्युलेशन असलेलं तणनाशक. हा प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीसाठी दोन पर्याय. उगवणीनंतरसाठी एक पर्याय आहे पायरीथिओबॅक सोडियम सहा सहा टक्के अधिक क्युझॉल्फॉप इथाईल चार टक्के ई सी फॉर्म्युलेशन मधलं तणनाशक. आता याचे आता याचे पर्याय आपण बघूया की मार्केटमध्ये कोणते ब्रँड आहे. डायरेक्ट तुम्हाला हे नाव पाठ करायची गरज नाही, मी तुम्हाला ब्रँडची नावं देखील सांगतो आणि ब्रँडमध्ये देखील एक ब्रँड नाही सांगणार, त्याचे वेगवेगळे पर्याय सांगतो. पेंडामेथलिन अडतीस पूर्णांक सात टक्के सी एस मध्ये तुम्हाला एकतर युपीएलचं दोस्त सुपर आहे, धानुकाचं धानुटो सुपर आहे किंवा टाटाचं पेंडा ग्रँड म्हणून एक ऑप्शन येतं. तिघांचं प्रमाण सातशे मिली प्रति एकर इतकं आहे. तिघं देखील प्री इमर्जन्समध्ये आहेत, यापैकी कोणतंही एक वापरा. अजून एक मी तुम्हाला प्री इमर्जन्समध्ये सांगितलं होतं पेंडामेथलिन तीस टक्के ई सी मधलं फॉर्म्युलेशन मधलं तणनाशक, प्रमाण आहे एक लिटर प्रति एकर इतकं याचं वापराचं. याच्यामध्ये एकतर तुम्ही टाटाचं पनेडा वापरू शकता किंवा धानुकाचं धानुटोप वापरू शकता किंवा बी एस एफचं स्टॉम्प तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. नाव चुकीचं आहे, बी एस एफचं स्टॉम्प तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. बघा, इथं एक गोष्ट सांगायची राहिली, प्री इमर्जन्समध्ये जर तुम्ही यापैकी कोणतंही वापरत असाल म्हणजे पेंडामेथलिन अडतीस पूर्णांक सात टक्के सी एस मधलं वापरत असाल तर पेरणीच्या दिवशी कोरड्या रानामध्ये आपल्याला हे वापरायचं आहे आणि मग पाणी द्यायचं आहे. आणि जर तुम्ही पेंडामेथलिन तीस टक्के ई सी मधलं वापरत असाल तर पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओलाव्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे. हा फरक आहे बरं का दोन्हीमध्ये, ते बघा, कारण बरेच शेतकरी इथं कन्फ्युजन करतात. प्री इमर्जन्समध्ये मी तुम्हाला दोन वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत पेंडामेथलिनचे आणि दोघांचा वापराची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. ठीक आहे, आता हे प्री इमर्जन्स झालं. आता आपण पाहूया पोस्ट इमर्जन्स. पोस्ट इमर्जन्समध्ये जसं की मी सांगितलं पायरिथिओबॅक सोडियम सहा टक्के अधिक क्युझॉल्फॉप इथाईल चार टक्के ई सी मध्ये आपल्याला चार वेगवेगळे ऑप्शन आहेत. धानुकाचं डोझोमॅक्स म्हणून एक आहे, त्याच्यानंतर गोदरेजचं हिटवीड मॅक्स म्हणून एक आहे, बायरचं घासा म्हणून एक येतं, इंडोफिलचं पिक्सो मॅक्सिमा म्हणून एक येतं. चौघापैकी कोणतंही एक तुम्हाला घ्यायचं आहे. वापराचं प्रमाण आहे साडेचारशे मिली प्रति एकर आणि तण उगवल्यानंतर तणनाशकाची फवारणी करायची आहे, म्हणजे सॉरी पेरणीनंतर आपल्याला पंधरा ते वीस दिवसांनी काय करायचं आहे, या तणनाशकाचा वापर करायचा आहे. परंतु तण दोन ते चार पानावरती असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, हे झालं पोस्ट इमर्जन्स. इतक्या सोप्या पद्धतीत आहे. मी बरेच तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, स्क्रीनशॉट काढून घ्या. हा पोस्ट इमर्जन्स आहे, हे प्री इमर्जन्स आहे आणि हा प्री इमर्जन्स मधला दुसरा पर्याय आहे. इतक्या पद्धतीने तुम्ही एकदम आरामात, सहज आणि सोप्या पद्धतीने तण व्यवस्थापन करू शकता.
तर तणनाशकाच्या फवारणी करताना काही महत्त्वाच्या सूचना आणि टिप्स देखील आहेत. तणनाशकाच्या डब्यावर लेबल क्लेम तुम्ही योग्य तपासणं गरजेचं आहे. लेबल क्लेमनुसारच तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. शिफारसीत मात्रानुसार आणि वेळेनुसार फवारणी करायची आहे. विनाकारण उगाच स्वतःहून डोस वाढवायचा नाही किंवा त्याच्यामध्ये काही दुसरं मिसळायचं नाही. बरेच शेतकरी झिंक मिसळतात, अमुक तमुक काय मिसळतात, गरजेचं नाही. ढगाळ, धुके किंवा पाऊस असताना तणनाशकाची फवारणी आपल्याला करणे टाळायचं आहे. वारा नसताना, जमिनीतील ओलावा असताना, एकतर वारा नसताना जमिनीत ओलावा असताना उगवणीपूर्वी तणनाशकाची फवारणी करायची आहे. कडक उन्हात उगवणी पश्चात तणनाशकांची फवारणी करणे टाळायचं आहे. उगवणी पूर्व तणनाशकाची फवारणी केल्यानंतर दिवशी त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पिकाचे बी मातीत व्यवस्थित झाकल्यानंतर आपल्याला करायचे. बघा, उगवणीपूर्व तणनाशकाची फवारणी पेरणीनंतरच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पिकाचे बी मातीत व्यवस्थित झाकल्यानंतर आपल्याला करायचे आहे. तर या ज्या काही सूचना आहेत त्या देखील सूचनांचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. आणि ही झाली माहिती कापूस पिकातील तण व्यवस्थापनाबद्दलची. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तण व्यवस्थापनाबद्दल मित्रांनो काहीही प्रश्न असतील तर प्रश्न मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. प्रश्न विचारायला तुम्ही सुरुवात करा. माझी त्या ठिकाणी कॅपॅसिटी नसेल तर मी अभ्यास करून तुम्हाला उत्तर देईल, परंतु तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची जबाबदारी माझी. तुम्हाला जर कापूस पिकातील तणनाशक घरबसल्या ऑनलाईन खरेदी करायचे असतील तर BharatAgri ॲपकडून नक्की खरेदी करा. कुठूनही खरेदी करायचे, जवळच्या कृषी दुकानातून खरेदी करायचे आहेत, BharatAgri ॲपमधून देखील खरेदी करायचे आहेत. ॲपमधून खरेदी केली तर तीन ते चार दिवस अगोदर खरेदी करावी लागेल, म्हणून कारण तीन ते चार दिवस डिलिव्हरीसाठी लागतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ओरिजिनल प्रोडक्ट मिळतील, जी एस टी बिल मिळेल आणि भरपूर सारा डिस्काउंट देखील मिळेल. काही अडचण आली तर बिनधास्त मला तुम्ही खाली कमेंट्स बॉक्समध्ये संपर्क करू शकता. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.